नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. लासलगाव नगरीचे नवनिर्वाचित सरपंच अफजलभाई शेख यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सत्कार करण्यात आला. कांद्याची नगरी तथा आशिया खंडातले सर्वात मोठे मार्केट असलेल्या लासलगाव नगरीच्या सरपंचपदी अफजलभाई शेख यांची निवड झाली आहे. त्यांचा सत्कार राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं करण्यात आला. या प्रसंगी प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव शिंदे यांच्या हस्ते हा सत्कार करण्यात आला. या सत्कार प्रसंगी जयदत्त होळकर, शिवाजीराव पाटील, गुणरत्न होळकर, मिरान पठाण, अजितभाई शेख, येवला शहराध्यक्ष योगेश सोनवणे, अकबरभाई शहा, मधुकर गावडे, निसार शेख, फिराज शाह शेख, माजिद शेख, बाळासाहेब कसबे, अर्शद शेख, संतोष बेलदार, फरीदा काजी आदी पदाधिकारी उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी योगेश सगर, निफाड.
मोर्या इव्हेंट्स घेऊन आले आहे आपल्या मंगलमय सोहळ्याच्या अविस्मरणीय अनुभूतीसाठी आसरा लॉन्स व मंगल कार्यालय. लग्नसराईच्या धामधुमीमध्ये धावपळ टाळण्यासाठी आजच लॉन्स व मंगल कार्यालय बुक करा. प्रशस्त पार्किंगसह सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेले, एकाच वेळी दोन लग्नांची क्षमता असलेले येवल्यातील एकमेव ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, तहसील कार्यालय शेजारी, कोपरगाव रोड, येवला. संपर्क निखिल गुजराती, 7875555319 व दीपिका गुजराती, 7875553199.